नमस्कार, मी निशा, निशाज किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण बनवले गणपतीसाठी स्पेशल असे उकडीचे मोदक. मऊ आणि सॉफ्ट असे आपण उकडीचे मोदक बनवले आहेत आणि हे मोदक आपण कसे बनवले त्यासाठी या व्हिडिओला पूर्ण बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया आपण उकडीचे मोदक कसे बनवलेत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे वेलची पावडर, मीठ, केसर, बदाम घेतलेत कापून, काजू घेतलेत कापून, खसखस. इथे आपण काळं गूळ घेतलाय, तुम्ही लाल गूळही घेऊ शकता. किसलेलं खोबरं, मोदकाचं पीठ, दूध, तूप. आणि आता आपण ह्याचं सारण बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये आपण तूप टाकूया. तूप आपलं चांगलं गरम झालं का मग आपण ह्याच्यामध्ये टाकूया बदाम आणि काजू. ह्याला आपण थोडंसं गोल्डन करूया, जास्त नाही, थोडंसं, कारण ते चांगले रोस्ट झाले पाहिजेत. हे आपले चांगले रोस्ट झाले का मग ह्याच्यामध्ये आपण टाकूया खसखस. हिला पण आपण परतून घेऊया. हे आपलं आता चांगलं परतून झालंय. आता ह्याच्यामध्ये आपण टाकूया किसलेलं खोबरं. ह्यालाही आपण चांगलं परतून घ्यायचं ह्याच्यामध्ये. हे आता आपलं चांगलं परतलंय. आता ह्याच्यामध्ये आपण टाकूया गूळ. आता हा आपण काळा गूळ वापरलाय म्हणून याला थोडा काळा कलर येतो, बट हा गूळ चांगला असतो. ह्याला आपण ह्याच्यामध्ये परतून घेऊया चांगलं. हा चांगला एकजीव झालेला आहे. ते सारण मस्त तयार झालं आहे. ह्याच्यामध्ये आपण टाकूया वेलची पावडर आणि ह्याला चांगलं मिक्स करून घेऊया. मस्त आपलं सारण एका साईडला तयार झालेलं आहे. ह्याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि आता आपण बनवूया ह्याची उकळी. तर ह्यासाठी आपण इथे घेतलंय टोप. टोपामध्ये आपण दूध टाकूया. आता जेवढं आपण पीठ घेतलंय त्याच्या अर्ध आपल्याला पाणी आणि दूध घ्यायचं आहे. समजा तुम्ही 3 वाटी पीठ घेतलं तर तुम्हाला 3 वाटी दूध आणि पाणी हे मिक्स, म्हणजे 1.5 वाटी पाणी आणि 1.5 वाटी दूध घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण मीठ आणि तूप टाकलंय आणि ह्याला चांगलं बॉईल करून घ्यायचं आहे. हे आता चांगलं बॉईल झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पीठ टाकूया आणि हे असं मिक्स करत राहायचं आणि ह्याच्यामध्ये पीठ टाकायचं आहे, जेणेकरून त्याच्या गुठळ्या होत नाही, पीठ एकदम चांगलं त्याच्यामध्ये एकजीव होतं. तर हे मस्तपैकी मिक्स करून घेऊया आणि आता ह्याला 2 मिनिटं आपण झाकण लावून ठेवूया.
आता हे आपले 2 मिनिटं झालेले आहेत. आपली उकडी जी आहे ती आपण परातीत काढून घेतली आहे आणि हिला आपण चांगलं मळून घेणार आहोत. तुम्ही बघता इथे मस्त अशी सॉफ्ट झाली आपली उकडी. आता आपला पीठही इथे चांगला मळून झालेला आहे. ह्याच्यावर आपण थोडंसं तूप टाकून ह्याला चांगलं मळून घेऊया. आणि हा पीठ जो आहे हा आपला एकदम चांगला सॉफ्ट झाला पाहिजे, जेणेकरून आपले जे modak आहे हे चांगले बनतात. सो इथे आपण हे असं चांगलं जे आपलं पीठ आहे हे आपण चांगलं हे करून घेतलंय, मळून घेतलंय. आता आपण ह्याचे काय करूया, गोळे करून घेऊया. तर आपण इथे मोठे मोठे असे आपण गोळे करून घ्यायचे आहेत, कारण का आपल्याला याची एक मोठी चपाती लाटायची आहे, जेणेकरून आपले modak फटाफट वळले जातील. सो आपण इथे 4 असे आपले गोळे करून घेतले आहेत आणि आपण हे पिठामध्ये डुबवून घेऊया आणि एक मोठी अशी चपाती लाटूया. अशी जाडी अशी आपल्याला थोडी इथे चपाती लाटून घ्यायची आहे. तर आपण इथे अशी चपाती लाटून घेतली आहे आणि आता काय करूया, ह्याच्या छोट्या पुऱ्या काढून घ्यायच्या. तर इथे मी ह्या थोड्याशा जाड्याच ठेवल्यात की जेणेकरून ज्याची जी कडा आहे ती आपल्याला थोडी हाताने पातळ करता येईल. इथे हाताला आपण तूप लावून घेतलंय आणि ही जी कडा आहे ती आपण हातानेच पातळ करून घ्यायची आहे थोडी. ते झालेली आहे, अशी हाताने आपण ही पातळ करून घेतलंय. आणि आता ह्याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, 3 बोटाच्या साहाय्याने खालून वरती अशा ह्याच्या पाकळ्या करत आणायच्या. खालून वरती अशा पूर्ण राऊंडमध्ये आपण ह्याच्या पाकळ्या करणार आहोत अशा प्रकारे. हे इझिली फटाफट होतं, तुम्ही एकसाथ पूर्ण पुऱ्या करून घेऊ शकता आणि फटाफट तुम्हाला हे वळायला खूप इझी जाणार. तर ह्या अशा आपण पाकळ्या करून घेतल्यात आणि आता आपण ह्याच्यामध्ये सारण टाकणार आहोत. हे आपण सारण टाकलं ह्याच्यामध्ये आणि ह्याला इक्वल असं प्रेस करून घ्यायचं खाली आणि खालच्या साईडून वरती असं आपण पाकळ्या ज्या आहेत त्या बंद करत ह्याचं जे तोंड आहे ते आपण बंद करत आणायचं आहे आणि ह्याला गोल फिरवत राहायचं. हे इझिली तुमच्या पाकळ्या ज्या आहेत त्या बंद होणार. अशा प्रकारे त्याला राऊंड करत करत ह्याला गोल फिरवत फिरवत आपण ह्याच्या तोंड आहे तो बंद करायचा. हा अशा प्रकारे आपला modak जो आहे तो तयार झालेला आहे. आणि ह्याच्यावरती आपण लावूया केसर.
अशाच प्रकारे आपण बाकीचे मोदकही तयार करून घेऊयात. आणि आपण इथे चाळण घेतलं आहे, चाळणीमध्ये आपण केळीचं पान ठेवलं आहे आणि हे बाकीचे modak जे आहेत हे आपण असेच तयार करून घेतलेले आहेत. आणि आपण काय केलं, इथे टोप घेतलाय, त्याच्यामध्ये आपण पाणी टाकलंय. पाण्याला चांगली गरम गरम झालं, उकळी आली का त्याच्यावरती आपण ही चाळण ठेवणार आहोत आणि हे 10 मिनिटं आपण उकळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले modak जे आहेत ते चांगले मस्त असे तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.